एक दूधवाला असतो. रोज आपल्या गाईचं दूध काढतो. एक दिवस अचानक दूधच निघत नाही. त्याला शंका येते आणि तो लपून पाहतो. रात्रभर तो पाहतो एक अद्भुत दृश्य. आकाशातून काही सुंदर स्त्रिया खाली येतात, हातात घागरे आणि गुपचूप दूध भरून घेऊन जातात. तो लगेच एका सुंदरीला पकडतो. ती म्हणते, आम्हाला इथलं दूध आवडतं, तू मला भीती दाखवू नकोस. तो विचारतो, मग इथेच राहा, माझ्याशी लग्न करशील? ती हो म्हणते, पण एक अट घालते. ही घागर आहे ना, ती कधीच उघडू नको. सुरुवातीला सगळं छान चालतं, पण एक दिवस त्याला ती घागर दिसते आणि तो ती उघडतो. त्या क्षणी ती म्हणते, मी तुला सांगितलं होतं, आता मला जावं लागेल. आणि ती देवसुंदरी निघून जाते कायमची. संपूर्ण कथा पाहण्यासाठी Motivation Tales या चॅनलला भेट द्या आणि कथा आवडली तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.